Jay Bhim. रक्तानं पेटलेल्या अगणित सूर्यांना तेज बहाल करणारा महासूर्य म्हणजे आंबेडकर. विषमतेच्या वाळवंटात खितपत पडलेल्यांना प्रगतीचा मार्ग दाखवणारा मार्गदाता म्हणजे आंबेडकर. पंखात बळ नसलेल्या पाखरांच्या पंखात बळ देणारा म्हणजे आंबेडकर. बंधुता रुजवणारे, न्यायासाठी लढणारे, हक्कासाठी भिडणारे, व्यवस्थेविरुद्ध झुंजणारे, ब्रिटिशांची सभा द्रवणारे आणि त्या चवदार गळ्यावरती गरजणारे क्रांतिकारक म्हणजे आंबेडकर. पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या मुक्ताभार आणि सर्वश्रेष्ठ संविधानात जिवंत असणारे डॉक्टर आंबेडकर. म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नसून एक प्रवाही विचार आहे, अडलेल्या नडलेल्यांचा आधार आहे. आजही जिथं न्यायावरती अन्याय घाव करतो, विषमतेचा वणवा पेटतो आणि जिथं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जातो, अगदी त्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित राज्यघटनेचा आधार घ्यावा लागतो. अगदी त्याच विषयावरती बोलण्यासाठी उभी आहे. नमस्कार, विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. मित्रांनो, छोटा भिवा जेव्हा शिकण्यासाठी शाळेत जातो तेव्हा त्याला वर्गाच्या बाहेर बसावं लागतं. शिक्षक देखील त्याच्यासोबत जातीवरून भेदभाव करतात. तेव्हा तो घरी आल्यावर आईला म्हणतो, आई, मी सगळ्या मुलांसोबत वर्गात का नाही बसू शकत? सगळे ज्या माठ्यातलं पाणी पितात त्या माठ्यातलं पाणी मी का नाही पिऊ शकत? इतकी वाईट वागणूक का देतात आपल्याला? तेव्हा आई त्याला म्हणते, कारण आपण त्यांच्यापेक्षा खालच्या जातीचे आहोत म्हणून. भिवा म्हणतो, पण आई, हे कोणी सांगितलं, कसं कळलं? आई म्हणते, कोणातरी पुस्तकात लिहिलंय. भिवा म्हणतो, पण आई, पुस्तकात लिहिलेलं चुकीचं पण असू शकतं ना. मला जर संधी मिळाली तर मी ते पुस्तक बदलेन आणि कसं पुस्तक आणेन की ज्यामध्ये कोणी उच्च किंवा नीच नसेल, सगळे समान असतील आणि ते पुस्तक म्हणजे भारतीय राज्यघटना. मित्रांनो, ज्या अस्पृश्य समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, सन्मानाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, त्या समाजातून आलेले babasaheb त्या काळच्या सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या, चार चार पीएचडीच्या डिग्र्या घेतल्या. अहो, त्यांच्या इतका थोर, ज्ञानी, हुशार आणि कायदे पंडित ना तेव्हा झाला ना इथल्या पुढच्या काळात कधी होऊ शकेल. त्यामुळे भारताची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी बाबासाहेबांवरती सोपवण्यात आली आणि त्यांना मसुदा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं. मित्रांनो, बाबासाहेबांना माहित होतं की शिक्षणाशिवाय क्रांती होऊ शकत नाही. हजारो वर्ष पशूंपेक्षाही वाईट अवस्थेत जगणाऱ्या समाजाला सन्मानाचं, प्रतिष्ठेचं आयुष्य द्यायचं होतं. अनिष्ट रूढी परंपरांमध्ये अडकलेल्या स्त्रियांना मोकळा श्वास द्यायचा होता. गरज होती ती बदलाची, गरज होती ती क्रांतीची आणि त्यासाठी babasaheb शिकले. दिवस दिवस पाण्याच्या घोटासाठी तळमळले, दिवस दिवस उपाशी राहिले. बाबासाहेबांनी या देशासाठी पोटची लेकरं माती आड केली. माता रमाईंनी एकटीने संसाराचा संघर्ष केला. खरंच बाबासाहेबांनी इतका थोर देशभक्त मी आजवर पाहिला नाही. अहो, हजारो वेळा सूर्यचंद्र उगवले पण प्रकाशाचा अर्थ कळला नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर लोक काळोखात चिरडलो असतो आम्ही. प्रत्येक क्षणी प्रत्येक क्षणी हृदयातून आवाज येतो, प्रज्ञा सूर्या, प्रज्ञा सूर्या, तू माझ्या आईपेक्षा मोठा आहेस, मुलापेक्षा छोटा आहेस, तुझ्यावर किती प्रेम करू. अरे तुझ्या पुतळ्यावर सावली व्हावं वाटतं, तुझ्या पायाखालची धूळ व्हावं वाटतं, तुझं बोट धरणारं मूल व्हावं वाटतं, तुझं बोट धरणारं मूल व्हावं वाटतं. मित्रांनो, इतकी वर्ष झाली बाबासाहेबांना जाऊन, पण babasaheb तुम्हा मला फक्त एक दलितांचे नेते म्हणूनच माहिती आहेत. पण जर विशाल दृष्टिकोन ठेवला तर त्यांच्या एका एका पैलूवरती पीएचडी करावी लागेल. babasaheb एक अर्थतज्ञ, घटनाकार, समाजशास्त्रज्ञ, लोकप्रवर्तक, पत्रकार, वक्ते, संसदपटू होते. भारतातील पहिली पंधरा मोठी धरणं बांधण्याचं ब्लूप्रिंट बाबासाहेबांनी तयार केले. मित्रांनो, बाबासाहेबांच्या सर्व पैलूंना शब्दात बांधणं किंवा एका जन्मात स्पर्श करणं देखील शक्य नाही. ज्या अस्पृश्य समाजाला पिण्याच्या पाण्याचा मूलभूत अधिकार नव्हता, त्या समाजातून आलेले babasaheb पुढची शंभर वर्ष भारताला मुबलक पाणी आणि अविरत प्रकाश कसा मिळवून द्यायचा याचं नियोजन करत होते. मित्रांनो, डॉक्टर babasaheb ambedkar लिखित राज्यघटनेचा आधार घेऊन एक गरीब कुटुंबातील युवक समाजासाठी आंदोलन करतो आणि लोकांच्या गळ्यातला ताईत होऊन जातो. महाराष्ट्रातल्या शनी शिंगणापूरच्या मंदिरात, केरळमधल्या शबरीमाला मंदिरात महिलांना प्रवेश मिळत नाही, तेव्हा ते संविधानाच्या आधारे न्यायालयात न्याय मागतात. तेव्हा ते न्याय देते सुद्धा संविधानाच्या मूळ तत्वांचा आधार घेऊन त्या महिलांच्या बाजूने निकाल लावतात. त्यावेळी लक्षात येतं की मंदिरात प्रवेशासाठीचा आणि मूलभूत हक्कासाठी लढणारा आंबेडकर आमच्या पाठीशी आहे. मित्रांनो, माणसाचं आयुष्य समृद्ध होण्यासाठी लागणाऱ्या सर्वोत्तम गोष्टी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केले, जसं की कायद्यापुढे समानता, भेदभावास मनाई, धार्मिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, स्त्रियांना संरक्षण आणि महत्वाचं म्हणजे अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. इतक्या सर्वोत्तम गोष्टी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्याचं काम बाबासाहेबांनी केले. तरी काही लोक म्हणतात की babasaheb कोण? त्यांना माझं सांगणं आहे, ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. ज्ञानाच्या ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. मनुवादाच्या मुळावरती घातलेला घाव म्हणजे आंबेडकर. कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे आंबेडकर. कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे आंबेडकर. इथल्या प्रत्येक शोषित, पीडित, वंचित घटकाचा आवाज म्हणजे आंबेडकर. रायगडाच्या पायथ्याशी, रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या काळजाची हाक म्हणजे आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय म्हणजे आंबेडकर. संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे आंबेडकर. काळ्या रामाला घाम फोडणारे नाव म्हणजे आंबेडकर. चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारे नाव म्हणजे आंबेडकर. जन्मताच मस्तकी कोरलं, जन्मताच मस्तकी कोरलं ते नाव म्हणजे आंबेडकर. आणि मरतानाही माझ्या मुखात असेल ते नाव फक्त आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. jay bhim.